शॉपवर आलेलो आहेत. त्यांनी या ठिकाणी वन टाईम चाळीस डेंटल क्रीमची ऑर्डर दिलेली आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी टोटल जर बघितलं चाळीस डेंटल क्रीम आहेत, म्हणजे बरेचसे ऑर्डर दिलेली आहे त्यांनी. तर या ऑर्डर देण्याचा मागचा आपण त्यांच्याकडनं उद्देश जाणून घेऊया. अं, मॅडम, तुम्हाला डेंटल क्रीमबद्दल या ठिकाणी मिळालेला रिझल्ट सांगायचा आहे.
Good I M C. तर याचा रिझल्ट असा आहे की पहिले माझे तीन दात दुखत होते, तर त्याच्यामुळं मी आता काय करू काय नाही एवढ्या टेन्शनमध्ये आलेली. त्याच्यामुळं मग हॉस्पिटलला जाऊन आले, तर त्यांनी मला ते तीन दात काढायला सांगितले. पण मला तेवढ्यात बालाजी सर भेटले, तर बालाजी सरांनी मला पहिले पेस्ट आणून दिली, मी ती यूज केली. त्याच्यानंतर दुसरी वापरली, दोन पेस्ट वापरल्या, त्याचा इतका छान रिझल्ट आला की त्याच्यापासून मला एवढा रिझल्ट आल्यावरती मग मी काय केलं, सरांना म्हटलं मला अजून दहा पेस्ट आणून द्या, गेल्या तर म्हणजे तो एक फायदाच आहे. आणि त्याच्यानंतर मग ते दहा दहा कोलगेट घेतलेले मी, ते दहाची दहा गेल्या. त्याच्यावरती मी परत आठ घेतल्या, तर आठही गेल्या. मग आता मी चाळीस कोलगेट मागवल्या सरांना सांगून.
नक्कीच अं, जर आपण जर बघितलं तर I am सीचे प्रोडक्ट हे खूप छान प्रोडक्ट आहेत.
हो.
म्हणजे आपण एखादा प्रोडक्ट जर वापरलो तर I am सीच्या प्रोडक्टचं दिवाण होतो.
हां.
तर या ठिकाणी अ, सप्टेंबर महिन्याची स- मॅडमनी खूप जोरदार अ, सुरुवात केलेली आहे. टोटल जर बघितलं तर आपल्याकडे इथं या ठिकाणी अ, स्वतः त्यांनी चाळीस पेस्ट आणि ॲलोजेल साबण वगैरे बरेचसे पर परचेस केलेले आहेत. तर त्यांना खूप शुभेच्छा या ठिकाणी, कारण मॅडम आयुर्वेदावर कार्य करतात. तुम्हाला पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा madam.
Thank you.
Thank you. Over good M C.
Good आहे.